Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cotton. Cotton चा मराठीत अर्थ कापूस, कपाशीचे जाड, कापसाचे सूत किंवा सुती कापड होत आहे. Cottonला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I like to wear cotton clothes. दुसरा वाक्य आहे, Cotton is grown in many parts of the world. तिसरा वाक्य आहे, Cotton is a versatile material. चौथा वाक्य आहे, Cotton is a good choice for people with allergies. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.